कोरोची ग्राम महसूल अधिकारी राजाराम जाधव यांच्यावर शिस्तभंगाची कारवाईची मागणी. कोरोची ग्राम महसूल अधिकारी राजाराम जाधव यांच्यावर सेवा व शिस्त अधिनियमानुसार शिस्तभंगाची कारवाई करावी अशी लेखी मागणी मीना संधी यांनी तक्रार अर्जाद्वारे प्रांत कार्यालय, उपविभागीय अधिकारी इचलकरंजी तसेच जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. तर तक्रार अर्जात असे म्हटले आहे की महाराष्ट्र शासनाच्या वतीने सामान्य प्रशासन विभागाने जाहीर केलेल्या परिपत्रकानुसार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार अठरा अन्वये सर्व आस्थापनांना माहिती अधिकाराअंतर्गत वाढत चाललेल्या अपिलाबाबत परिपत्रक काढून प्रत्येक सोमवारी दुपारी तीन ते पाच या वेळेत नागरिकांना अभिलेख उपलब्ध करून देण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार मीना संधी या वेळोवेळी कोरोची ग्राम महसूल कार्यालयामध्ये याबाबत लेखी अर्ज देऊन हजर राहिले असता ग्राम महसूल अधिकारी राजाराम जाधव यांनी संधी यांना अभिलेख उपलब्ध करून दिले नाहीत. तसेच अनेक वेळा सोमवारी दुपारी तीन ते पाच या वेळेत कार्यालयात संपर्क केला असता त्यांनी संधी यांना अपमानास्पद वागणूक दिली आहे. तसेच अभिलेखही पाहण्यास उपलब्ध करून दिले नाहीत. त्यामुळे श्री जाधव यांनी शासनाने त्यांना प्रदान केलेल्या अधिकाराचा गैरवापर केला असून कर्तव्य बजावण्यास कसूर केलेले आहे. त्यामुळे श्री जाधव यांच्यावर कर्तव्यात कसूर व अधिकाराचा गैरवापर केले प्रकरणी महाराष्ट्र सेवा व शिस्त अधिनियमातील तरतुदीप्रमाणे शिस्तभंगाची कारवाई करावी. तसेच महाराष्ट्र शासन परिपत्रक पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नुसार हालचाल रजिस्टरमध्ये नोंद केले नसलेबाबत शिस्तभंगाची कारवाई करावी अशी मागणी मीना संधी यांनी विभागीय अधिकारी इचलकरंजी यांच्याकडे तक्रार अर्जाद्वारे केले आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.